नमस्कार मी रमाकांत हासगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज आम्ही नेहमीच नवीन बातम्या नवीन घडामोडी वेगवेगळ्या बांधापासून ते थेट बांधापासून दिलीपर्यंतच्या बातम्या आम्ही दाखवत असतो तर अशा नवीन नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका कर। तर आज आपण एक विशेष बातमी पत्रकार कंपनी समाजाला न्याय मिळवून देतो समाजामध्ये दे जिथं कुठं अन्याय होत असेल त्यांना न्याय मिळवून द्यायचं काम करतो अन्यायाला वाचा फोडायचं काम करतो तर त्यांचाही कुठेतरी सत्कार व्हायला हो पाहिजे सन्मान व्हायला हो पाहिजे त्या हिशोबानं आज आपण आमचे धाराशिव जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार ज्ञानोबा येडके हे एम एच चोवीस महाराष्ट्र न्यूज या चॅनलचे संपादक आहेत बरेच दिवसापासून ते समाजामध्ये समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी ते काम करत आहेत आणि आज त्यांचा वाढदिवस आहे तर आम्ही काही पत्रकार मंडळींनी ठरवलं त्यांचा वाढदिवस आपण साजरा करू त्यांचाही कुठेतरी सत्कार व्हायला हो पाहिजे जे समाजाला न्याय मिळवून देतात त्यांचाही कुठेतरी सन्मान व्हायला हो पाहिजे तर आपण त्यांचा सन्मान करणार आहोत आणि आपल्यासोबत आहेत संकल्प मराठी न्यूज चॅनलचे संपादक राजेश उदाले हे आहेत आणि छावण्य उच्च एक धनवाणी पत्रकार आपल्या सोबत आहेत त्यांच्या हस्तेच यांचा आपल्याला सत्कार करायचा आहे ते छावण्नी उच्च संपादक आहेत लहू शिंदे तर त्यांच्या हस्ते आपल्याला त्यांचा सत्कार करायचा आहे त्यांचा सन्मान करायचा आहे एक पुढील भावी आयुष्यासाठी भावी वाटचालीसाठी त्यांना प्रेरणा मिळावी त्यासाठी आपल्याला हा सन्मान करायचा आहे तर मी छावानीचे संपादक लोशिंद त्यांना विनंती करतो की आधी एडके साबाचा सा सत्कार करावा शाल घालून अं सत्कार सन्मान म्हणजे समाजासाठी काम करतात त्यांचाही कुठतरी समाजातून सन्मान व्हायला पाहिजे कारण त्यांनाही कुठतरी असं एक प्रोत्साहन मिळतं अजून समाजाचं काम करण्यासाठी थोडीशी उर्मी येते उत्साह येतो त्यांचा या ठिकाणी सत्कार व्हायलाच पाहिजे तर छवानी उच्च संपादक लवू शिंदे यांच्या हस्ते एडके साहेबांचा सत्कार या ठिकाणी करत होतो आपण त्यांचा आज वाढदिवस आहे दोन हजार सव्वीस कालच उजाळलय काल एक तारीख होती आणि आज दोन तारखेला त्यांचा वाढदिवस आहे त्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचा सन्मान म्हणज पत्रकार संघ म्हणा पत्रकार मित्र मंडळी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करत आहोत तर पेडा भरवा पेडा भरवा तोंड गोड करा पेडा भरवून त्यांचा सत्कार सन्मान करत आहोत जेणेकरून समाजाचं काम करायला उत्साह यायला पाहिजे उत्साह वाढला पाहिजे समाजाचं काम करतात तर आपण पण अं ज्येष्ठ जिल्ह्यातील ज्येष्ठ पत्रकार ज्येष्ठ संपादक आपण पण त्यांच्या वाढदिवशीच्या सुधीर देव त्यांना पेला गोरून तर काय सांगा रेपी साहेब आणि पत्रकार मंडळी वाढदिवसाच्या आधी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा आणि तुमचा असं किती वाढदिवस आहे <coughs> माझा सत्तावन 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 आहे एकशे सत्तावन एकशे पन्नासवा वाढदिवस सुद्धा करायची आम्हाला संधी मिळाली अशी आम्ही तुळजा भावनेच्या प्रार्थना करतो पत्रकार मंडळी का तुम्ही ज्येष्ठ आहेत आणि अशी ज्येष्ठ माणसं आमच्या पाठीमागे असतील प्रोत्साहन हा ते काय म्हणतात मोडला सारा संसार फक्त राहिला कणा पाठीवरती हात देऊनी फक्त लढ मरा फक्त लढ मरा आणि तुमच्यासारख्या ज्येष्ठाचा जर आमच्या पाठीवर हात असेल तर आम्ही ही पत्रकार मंडळी काळाला बी मिठी मारायला काळाच्या तोंडात काळाच्या जबड्यात हात घालायला सुद्धा आम्ही कमी करणार नाही फक्त तुमचा हात आमच्या नवीन पत्रकार मंडळीच्या पाठीचे असायला पाहिजे म्हणून तुम्हाला दीडशे दोनशे वर्षे आयुष्य आमच्या सगळ्या पत्रकार मंडळीकडून तुझा प्रार्थना आहे काय सांगाल तुमचा सत्कार केलाय महाराष्ट्र न्यूल चा मुख्य संपादक ज्ञानोबा बायडके यांच्या वाढदिवसानिमित्त माझ्या सहकारी हजगुडे नाना समाय संघर्ष न्यूजचे संपादक तसेच संकल्प मराठीचे मुख्य संपादक राजेश पुदाले आणि छावा न्यूजचे मुख्य संपादक लोहू शिंदे यांनी एक पत्रकाराला सन्मान मिळावा किंवा पत्रकार हा जीव मुठीत घेऊन जनतेला न्याय देण्यासाठी स्वतःच जीव धोक्यात घालून लढाई खेळतो आणि जिंकतो या उद्देश या सर्व पत्रकार बांधवांनी समोर ठेवून माझा सत्कार केला मी त्यांचं त्यांना ज्येष्ठ असल्यामुळं धन्यवाद देतो आणि आमच्या पाठी कायम काय हात राहू एक विनंती केली होती <laughs> सदैव माझ तुमच्या पाठीवर ते हातच नाही तर तुमच्या हाकेला हाक देऊन मी सदैव तुमच्या बरोबर राहीन असे मी या प्रसंगी गुवाही देतो काय सांगाल शिंदे साहेब मी गेल्या दोन वर्षापासून स्वत आणच्या आगीत फरपाळलेला माणूस आहे याच्यामध्ये समाजकारण पाहिलं राजकारण पाहिलं कोर्ट कचेरी पाहिली पोलीस स्टेशन पाहिलं अनेक लोक पाहिली समाजकारणामधली पाहिले, पाहिले, पाहिले। जे सांगतात की मी स्वतः समाजसेवा करतो खूप प्रामाणिकपणे करतो निस्वार्थपणे करतो पण ज्यावेळेस मी संकटात होतो त्यावेळेस माझ्या सोबत माझ्या पाठीशी आणि माझा हात धरून तो फक्त चल आम्ही सोबत आहे असं म्हणणार एकही नव्हता एक सुद्धा फक्त धाराशिवच्या अखिल भारतीय छावा संघटना आणि धाराशिव लाईव्ह चे संपादक छावा न्यू आपलं लाईव संपादक सुनील ढेपे यांनी आपल्याला त्या टायमाला सहकार्य केलं आणि त्याच्यामधून आपल्याला आता वाटलं की आता संपलं आपलं तर काय राहिलेलं नाही कारण जे आपण ज्याच्यासाठी आपल्याला करायचं होतं तो तर आपल्याला सोडून गेला मग त्या अन्यायाच्या आगीत भरपडत असताना आपण आता ठरवलं की आपण पुढे लढत बसण्यापेक्षा आता आपण पुढे लढायचं आणि जे आपल्यावर दुःख आलं जे आपल्यावर संकट आले ते असं सहजासहजी आलेलं नाही नैसर्गिक आलेलं नाही किंवा आसमानी संकट नाही हे संकट आलेले ते, ते आपल्या समाजातील काही राक्षसी वृत्तीच्या लोकांमुळे आणि त्या लोकांनी जी संकटामध्ये जाणीवपूर्वक मला ढकललं त्याच्यामधून मला बाहेर निघण्यासाठी मला कोणी सहकार्य केलं नाही पण मी माझं हिथून पुढचं आयुष्य जे राहिलेलं आहे शिल्लक ते म्हणलं रडत बसण्यापेक्षा आपण लढायचं आणि जे समाजामधील काही दुर्बल घटक आहेत ज्यांच्यावर कुठं अन्याय होतो ज्यांना न्याय मिळत नाही त्या ठिकाणी आपण स्वतः जीवाच रान करायचं आणि त्या माणसाला समोरच्या न्याय मिळवून देण्याचं ह्याच्यासाठी आपण पत्रकारितेमध्ये उतरलो निर्भीड निरपक्ष निस्वार्थी आपल्या पत्रकारिता चालू आहे ज्या ठिकाणी अन्याय होईल त्या ठिकाणी मला कधीही मुलगा भाऊ किंवा नातू म्हणून मला फक्त एक आवाज आहे मला फोन करा मी तुमच्या सेवेसाठी कधीही हजर आहे साहेब शुभेच्छा द्या नमस्कार मी संकल्प मराठीचा मुख्य संपादक राजेश कोदाले एम एच ट्वेंटी फोर महाराष्ट्र न्यूज संपादक ज्ञानबा एडके यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो सर्व संघटनेच्या वतीने धाराशिव जिल्ह्याच्या संघटनेच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि निश्चितच धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व पत्रकार बांधवाच्या वतीनं आणि समाजाच्या वतीनं पूर्ण समाजाच्या वतीनं निश्चित यांना आपण शुभेच्छा देऊयात आणि आता जे शिंदेसाहेबांनी मत व्यक्त केलं हे आपल्यावर अन्याय झाला अन्यायाची जाणीव होऊन कुठेतरी समाजाचा अन्याय दूर करण्यासाठी हे पत्रकार पाऊल उचललेलं आहे हे क्षेत्र हातात घेतलंय तो कुणालाही कुणालाही कुठंही सामाजिक अडचण असेल वैयक्तिक अडचण कुठलीही अडचण असेल तुमच्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर प्रत्येकाचे नंबर आपण स्क्रीनवर देतो त्या स्क्रीनवर कुणालाही फोन करा तुमच्या अडचणीला हे पत्रकार निश्चित धावून येतील ज्यावेळेस तुमची अडचण असेल नंबरवर निश्चित फोन करा तर पुन्हा एकदा येडके साहेबाला हार्दिक शुभेच्छा तुळजाभवानी असंच असंच त्यांचं आरोग्य चांगलं ठेवू आणि असेच अजून पन्नास एक तरी दिवस साजरा करायची आम्हाला संधी मिळू ही तुळजाभवानीची आपण त्यांनी प्रार्थना करू आणि थांब तर निश्चिताच ज्याला अडचण असेल नंबर दिलेत सगळ्या पत्रकाराचे सर्वांचे त्याला अडचण येईल त्या नंबरवर कुणी फोन जास्तपणे तुम्ही कधीही कॉल करा आम्ही तुमच्यासाठी चोवीस तास अव्हेलेबल आहे